काल 12 डिसेंबर 2024 केंद्रीय मंत्रिमंडळाने One Nation One Election या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये हा प्रस्ताव मांडला जाईल आणि हा कायदा संमत केला जाईल. याच अनुषंगानं आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. नमस्कार, ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी Sagar Hange आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, काल गुरुवार केंद्रीय मंत्रिमंडळाने One Nation One Election हा जो काही प्रस्ताव मागच्या अनेक महिन्यांपासून प्रलंबित होता याच्यावरती शिक्कामोर्तब केलेला आहे आणि आता हिवाळी अधिवेशनामध्ये हा प्रस्ताव मांडला जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, आता One Nation One Election हा जो काही प्रस्ताव आहे हा खरं तर 2014ला जेव्हा मोदी सरकार सत्तेवरती आलं त्यानंतर माननीय पंतप्रधानांनी याचा उल्लेख केला होता की देशामध्ये One Nation One इलेक्शनची गरज आहे असं त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर 2016ला लाल किल्ल्यावरून देशाला संबोधन करताना सुद्धा पंतप्रधानांनी याचा उल्लेख केला होता आणि त्यानंतर 2024च्या इलेक्शनच्या जाहीरनाम्यामध्ये भारतीय जनता पार्टीने प्रामुख्यानं हा मुद्दा घेतला होता की पक्षाचं सरकार जर आलं तर देशामध्ये एक देश एक निवडणूक हा कायदा आम्ही लागू करू. तर विद्यार्थी मित्रांनो, याच अनुषंगानं पुढची 5 मिनिटं आपण चर्चा करणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, आता या ठिकाणी भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांची एक उच्चस्तरीय समिती या संदर्भात स्थापन केलेली होती आणि या समितीने जो अहवाल आहे तो सप्टेंबर महिन्यामध्ये सादर केला. हा अहवाल सरकारने स्वीकारला आणि आता हा अहवाल स्वीकारल्यानंतर काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या अहवालाला आता मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. तर लक्षात घ्या, या अहवालामध्ये प्रामुख्यानं कोविंद साहेबांच्या ज्या शिफारसी आहेत त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे. पहिली गोष्ट सांगितलेली आहे, देशातील निवडणुका 2 टप्प्यामध्ये होतील. पहिल्या टप्प्यामध्ये लोकसभा आणि विधानसभा यांच्या निवडणुका एकत्रितपणे घेतल्या जाव्यात आणि त्यानंतर त्यांनी असं म्हटलेलं आहे की दुसऱ्या टप्प्यामध्ये लोकसभेची आणि विधानसभेची ह्या निवडणुका झाल्यानंतर 100 दिवसांच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपूर्ण देशामध्ये त्या घेतल्या जातील. त्यानंतर समितीने अहवालामध्ये 18 दुरुस्त्या सुचवल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दुरुस्तीसाठी निम्म्या राज्यांच्या विधानसभांची मंजुरी सुद्धा लागणार आहे, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. चला तर मग पुढे लक्षात घ्या, आता याआधी 1952, 1957, 1962 आणि 1967 या दरम्यान सुद्धा देशामध्ये लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रितपणे झालेल्या होत्या. पण 1967 नंतर काँग्रेसचं थोडंसं प्राबल्य कमी झालं, इतर अनेक प्रादेशिक पक्षांचा जन्म झाला आणि त्यानंतर मग वेगवेगळ्या राज्यांमध्ये अनेक प्रादेशिक पक्षांची सरकार स्थापन झाली. कालांतराने अगदी थोड्या अवधीमध्ये पुन्हा ती सरकार कोसळली, त्यामुळे मध्यावधी निवडणुका अनेक ठिकाणी घेण्याची परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे कुठेतरी ही जी सगळी प्रक्रिया चालू होती एकत्रित लोकसभा विधानसभा निवडणुकांची, याला ब्रेक मिळाला आणि त्यानंतर मग ही प्रक्रिया खंडित झाली. आता पुन्हा एकदा ह्या मागणीला जोर आलाय की One Nation One Election झालं पाहिजे.
मग आता वन नेशन वन इलेक्शनचा फायदा नेमका काय, तर लक्षात घ्या, 2019च्या लोकसभा निवडणुकीचा खर्च आपण जर पाहिला तर तो होता 55,000 कोटी आणि आता 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीचा खर्च हा 1 लाख कोटीच्या आसपास आहे असं सांगितलं जातंय. हे लक्षात घ्या. जर वन नेशन वन इलेक्शन हा कायदा आला तर प्रामुख्याने त्याचे फायदे काय असणार आहेत, तर वेगळ्या वेगळ्या निवडणुका ज्या आपण घेतो, म्हणजे लोकसभेची वेगळी, प्रत्येक राज्याच्या विधानसभेच्या वेगळ्या आणि पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वेगळ्या, याचा जो खर्च आहे हा सगळा खर्च जो आहे तो एकत्रितपणे निवडणुका घेतल्यामुळे कमी होईल असं सरकारचं स्पष्ट मत आहे. त्यानंतर निवडणुकांसाठी वारंवार आचारसंहिता लागू केल्यामुळे विकास कामांमध्ये अडथळे येतात, हे टाळता येतील. आता आपल्याला माहिती आहे, लोकसभेची निवडणूक झाली की पुन्हा कालांतराने विधानसभेच्या निवडणुका लागतात, पुन्हा विधानसभा झाला की काही राज्यामध्ये विधान परिषद असतात, पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्था असतात. या सगळ्या निवडणुकांमुळे वारंवार आचारसंहिता लागते आणि आचारसंहिता लागल्यामुळे मग सरकारला ठोस अशा उपाययोजना किंवा निर्णय घेता येत नाही. त्यामुळे कुठेतरी सरकारचा कारभार जो आहे तो संथ गतीने होताना आपल्याला दिसतो आणि त्याचा फटका कुठेतरी नागरिकांना देखील बसतो. त्यामुळे आचारसंहितेचा पिरियड जो आहे तो कमी होईल असं एकंदरीत या गोष्टीवरून असं वाटतंय. निवडणूक काळात अडकणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा वेळ वाचेल. आता वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये जे आपले सरकारी कर्मचारी असतात त्यांना सातत्यानं नोकरी काम दिलं जातं निवडणुकांचं, त्यामुळे ते ज्यांच्यासाठी ज्या कामासाठी त्यांची नेमणूक आहे ते काम बाजूला राहून ह्या इलेक्शनच्याच कामामध्ये ह्या अधिकाऱ्यांचा खूप सारा वेळ वाया जातो आणि अतिरिक्त कामाचा ताण सुद्धा त्यांच्यावरती असतो. त्यामुळे ह्या सगळ्या निवडणुका जर एकत्रितपणे घेतल्या तर हे जे काही सरकारी कर्मचारी अधिकारी ह्या कामामध्ये जास्तीत जास्त वेळ अडकतात त्यांचा तो वेळ कमी होईल आणि प्रामुख्यानं ज्या गोष्टीसाठी त्यांची नेमणूक आहे त्या गोष्टीवरती त्यांना फोकस करता येईल. त्यानंतर एकाच वेळी निवडणुका झाल्यास सुशासनावर लक्ष केंद्रित करता येईल, साहजिक आहे. त्याच पद्धतीनं मतदारांचा सहभाग वाढेल, कारण एकाच वेळी विविध मतदान यंत्रांवर ते मतदान करू शकतील. आता ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर लोकसभेची विधानसभेची निवडणूक एकत्र घेतली तर साहजिक आहे थोडंसं मतदान करणाऱ्या नागरिकांचं, मतदारांचं गांभीर्य सुद्धा वाढण्याची शक्यता आहे असं सरकारचं मत आहे. कारण दोन्ही निवडणुका एकत्र असल्यामुळे वारंवार वेगवेगळ्या निवडणुकांना जाण्याची आवश्यकता नाही, एकदाच आपल्याला मतदान करायचं आहे लोकसभेला आणि विधानसभेला. त्यामुळे मतदार सुद्धा गांभीर्यानं मतदान करेल आणि मतदानाची टक्केवारी वाढेल असंही सरकारचं म्हणणं आहे. पुढे बघा, मग याचा प्रामुख्यानं तोटा काय, तर वेगवेगळ्या अनेक राजकीय जे पुढारी आहेत किंवा जे विश्लेषक आहेत, राजकीय विश्लेषक किंवा काही वरिष्ठ पत्रकार आहेत, यांच्या बोलण्यातनं एक गोष्ट जाणवते. जर वन नेशन वन इलेक्शन हा कायदा लागू झाला तर प्रामुख्यानं काय होईल, तर जे प्रादेशिक पक्ष आहे या प्रादेशिक पक्षांना याचा धोका संभवतो, कारण मग राष्ट्रीय पक्ष जे आहेत त्यांची मक्तेदारी निर्माण होऊ शकते असं एकंदरीत सगळ्यांचं, असं जाणकारांचं मत आहे. आता साहजिक आहे, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस देशामध्ये जे प्रमुख मुद्दे आहेत त्याच्यावरती चर्चा असते, ते मुद्दे महत्त्वाचे असतात आणि त्यावरती लोकसभेची निवडणूक होत असते. राज्य विधानसभेच्या ज्या निवडणुका असतात ते त्या त्या राज्यामध्ये जे प्रामुख्यानं मुद्दे आहेत, त्या त्या राज्यामध्ये जे करंट इश्यूज आहेत त्या मुद्द्यांवरती ते इलेक्शन होत असतं. पण हे दोन्ही निवडणुका जर एकत्र घेतल्या तर कुठेतरी ज्या देशामध्ये जे प्रमुख मुद्दे आहेत त्याच्यावरती निवडणुका होतील आणि त्याचा कुठेतरी फटका हा राज्य पक्षांना बसेल असं अनेक तज्ज्ञांचं मत आहे. पुढे मग आता One Nation One Election जर हा कायदा करायचा असेल तर नेमकी मग ही प्रक्रिया काय असणार आहे लक्षात घ्या. तर सगळ्यात आधी यासाठी घटना दुरुस्ती करावी लागणार आहे हे लक्षात घ्या. बरं, ही घटना दुरुस्ती करत असताना घटनेमध्ये जे 83 नंबरचं कलम आहे किंवा 85 नंबरचं कलम आहे, 172 आहे, 174 आहे, 356 नंबरचं कलम आहे, या कलमांमध्ये बदल घडवून आणावा लागेल. साहजिक आहे त्याच्यामध्ये मग लोकसभेचा कार्यकाळ, विधानसभेचा कार्यकाळ, लोकसभा विधानसभा बरखास्तीची प्रक्रिया, त्यानंतर राज्यामधली राष्ट्रपती राजवट या अनुषंगाने ही सगळी कलमं आहेत, ते याच्यामध्ये बदल करावा लागणार आहे. पुढे बघा, संसदेच्या विशेष बहुमतासह निम्म्या राज्यांची संमती आवश्यक आहे. आता जर देशामधल्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रित घ्यायच्या आहेत, पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर एकत्र घ्यायच्या आहेत तर मग यासाठी संसदेचं विशेष बहुमत तर लागणार आहे, पण याच्यासोबतच निम्म्या राज्यांची संमती सुद्धा आपल्याला घ्यावी लागणार आहे, हे लक्षात घ्या. मग आता यातील प्रमुख अडथळे काय, मग काय अडथळे असू शकतात हा कायदा करताना, तर लक्षात घ्या, विरोधी पक्षांनी विरोध केला तर विधेयक पास होण्यात अडचण निर्माण होऊ शकते. आता अलीकडच्या काळामध्ये केंद्रामधलं मोदी सरकारचं जे काही बहुमत आहे, बहुमत तर आहे त्यांचं, पण त्यांची जी संख्या आहे ती आता घटलेली आहे. त्यामुळे हे विधेयक पास करताना जर विरोधी पक्षांनी याला विरोध केला तर कुठेतरी हे विधेयक पास होण्यात अडचण निर्माण होऊ शकते. दुसरी गोष्ट, राज्यांनी किती दिवसामध्ये हे विधेयक पास करून संसदेला परत पाठवायचे याबाबत राज्यघटनेमध्ये कुठलीही तरतूद नाहीये. म्हणजेच आपल्याला माहिती आहे आता निम्म्या राज्यांनी याला संमती देणे गरजेची आहे या विधेयकाला, पण हे निम्म्या राज्यांनी संमती, आता निम्मे राज्य म्हणजे 28 आपले राज्य आणि 3 केंद्रशासित प्रदेश की ज्यामध्ये विधानसभा आहे. ॲक्च्युली दिल्ली आणि पॉंडिचेरीमध्ये तर आहे, पण जम्मू काश्मीरमध्ये पण आता विधानसभा लवकरच लागू होईल, चालू होईल. त्यामुळे ह्या सगळ्या राज्यांचा विचार केला तर 15 पेक्षा जास्त राज्यांनी त्याला संमती देणं गरजेचं आहे. पण मग किती दिवसामध्ये ह्या राज्यांनी संमती द्यायची आहे अशी कुठलीही कालमर्यादा राज्यघटनेमध्ये सांगितलेली नाही, त्यामुळे ही एक अडचण निर्माण होऊ शकते. त्यानंतर आता गुजरात आणि उत्तर प्रदेश या राज्यांच्या विधानसभेचा कार्यकाळ हा 27 मध्ये संपत आहे, लक्षात घ्या. आणि मग आता जर एकत्रित निवडणुका घ्यायच्या झाल्या तर त्या होतील 2029 मध्ये. मग कारण लोकसभेचा कार्यकाळ 29 मध्ये संपतोय, मग 29 मध्ये जर निवडणुका घ्यायच्या झाल्या तर मग उत्तर प्रदेश आणि गुजरात या दोघांचा कार्यकाळ तर 27 ला संपतोय, मग 27 ला त्या ठिकाणी निवडणुका होतील विधानसभेच्या, आणि मग जर 29 ला परत निवडणुका घ्यायच्या म्हटल्या तर गुजरात आणि उत्तर प्रदेश या राज्याला फक्त 2 वर्षच कार्यकाळ मिळेल काम करण्याचा, त्यानंतर त्या विधानसभा बरखास्त करून पुन्हा नव्याने निवडणूक घ्यावी लागेल. त्याच पद्धतीनं 2026 मध्ये पश्चिम बंगाल असेल, त्यानंतर आसाम असेल, त्यानंतर केरळ असेल, तमिळनाडू असेल, या विधानसभेचा कार्यकाळ संपतोय. मग त्यांना पुढे फक्त 3च वर्ष नवीन विधानसभेला काम करण्याची संधी भेटेल, पुन्हा त्याही बरखास्त कराव्या लागतील. म्हणजे हे अनेक अडचणींचा सामना करत या विधेयकाला जावं लागणार आहे, हे लक्षात घ्या. समजा एखाद्या राज्याची विधानसभा कार्यकाळ पूर्ण होण्याच्या आतच बरखास्त झाली तर मग नवीन निवडणूक आपण कसे घेणार आहे? आता खरं तर ही खूप एक गंभीर बाब आहे, लक्षात घ्या. जर One Nation One Election म्हटलं तर सगळ्यात मोठी अडचण काय येणार आहे माहिती आहे का? समजा जर एखादी विधानसभा, एखाद्या राज्याची विधानसभा जर 5 वर्ष पूर्ण होण्याच्या आतच काही कारणांमुळे जर बरखास्त झाली तर मग त्या ठिकाणी आपण नवीन निवडणुका कशा घेणार आहेत, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता खरं तर वन नेशन वन इलेक्शनचा मसुदा जेव्हा समोर येईल, या कायद्याचा आराखडा समोर येईल, त्यावेळेस त्याच्यामध्ये काय उल्लेख आहे, त्याच्यामध्ये काय तरतुदी आहेत, या सगळ्या गोष्टींचा खोलवरती अभ्यास करावा लागेल आणि त्यानंतरच याच्यावरती प्रतिक्रिया देणं योग्य होईल असं मला वाटतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो वन नेशन वन इलेक्शनची नेमकी प्रक्रिया काय, याची पार्श्वभूमी, याचे फायदे तोटे आणि या प्रक्रियेतील प्रमुख अडथळे काय या संदर्भाने चर्चा केली. मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, मग आता नव्याने निवडणूक होतील का? तर नाही. सरकारने स्पष्टपणे सांगितलंय वन नेशन वन इलेक्शनचा हा जो काही कायदा आहे याची अंमलबजावणी करण्याचा 2029 मध्ये मानस आहे, लक्षात घ्या. म्हणजे त्याच्या आधी तर विषयच नाही. आणि ही सगळी प्रक्रिया ही लेंदी प्रक्रिया आहे, एका खडतर प्रवासातून आपल्याला जावं लागणार आहे तेव्हा हा कायदा होणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आता लगेच कुठल्याही नव्याने निवडणुका होण्याची बिलकुल शक्यता नाही. आता 2029लाच जर हा कायदा संमत झाला तर वन नेशन वन इलेक्शननुसार निवडणुका होतील, हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे स्पर्धा परीक्षा किंवा करंट इश्यूच्या संदर्भातून वेगवेगळे व्हिडिओज पाहण्यासाठी आजच ignite academy चे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.